कोणाच्या प्रेमात आहे तो?
काय आणि विम्याची गाडी काय
आमच्याकडे कधी घालतो असं?
आपण घेऊन ये वर. कंठी जळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नांगचित परा
तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वक्र तुंड श्री नयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. कोणी कोणी पाहता तुझ ऐसे नारी, जारी समले परंतु ना बोले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी नवलाई. जय देवी जय देवी महिषासुर महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजळाशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी. मंगल वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाई मणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविडं तमेव, तमेव सर्व मम देवते. कायेन वाचा मनसेन्द्रियेण पूजा करावा करोमि यस्यं नारायणाशी समर्पयामि. केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की, पावणादेवी माते की, बाळू मामा की, स्वामी समर्थ महाराज की.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी आता. जय जय रघुवीर समर्थ.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, जिथे तुझे पाय दोन्ही. मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा
शिवचंद्र मोळी
फणींद्र माता मुकुटी जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की
पण ह्या असा गोपाळाबांचा घर आणि आम्ही नेक्स्ट टाइम भजना केलेला होय. वास्तुशांती होती आणि त्या भजनाचे व्ह्यूज माका भरपूर गेले आहेत. तरी ह्यो पण व्हिडिओ तुम्ही बघा आणि ह्या व्हिडिओ एवढं व्हायरल करा, एवढं व्हायरल करा की ओमी बाबा पण व्हायरल हो गयो. तर चला आता भजन बघूया.
रामेश्वराची कीर्ती गाजते भिरवणे गावचा देवा रामेश्वराची.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, ओमी बाबा ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असतं. तर मित्रांनो, आज मी इले छप्पन्न दरवाजा आणि अठरा कुटुंब या घरात इले. मागे मी एक ब्लॉग टाकलेलं आहे, एका तुमचं चांगलं प्रतिसाद मिळालो, तरी तीन हजार आठशे व्ह्यूज गेले आहेत. गणपतीचं भजन घेऊन येलो आणि ह्यो पण व्हिडिओ तुम्ही बघा. लिंगेश्वर मंदिराचे व्यवस्थापक आणि चालक मालक समीर डोंगरे साहेब माझ्यासोबत. आम्ही येईलेलो ते अगोदरच इलेले, कारण त्यांचे कोणतरी पाहुणे वगैरे असलेले आहे.
मित्र.
मित्र शेखर सावंत म्हणून. गावावरून आम्ही येऊन एक तास झालो आणि आमच्या पुढे एक भजन होतं, त्यांचं भजन झालं आणि आता आमचं भजन सुरू होईल. तर चला दाखवतोय. मी आता नाचतलोय, नाग्याच्या हातात मोबाईल दे आणि मी नाचतलोय, नागो भजन शूट करीत. तर चला जाऊया, भजन करूया.
झुंडुक झुंडुक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, झुंडुक झुंडुक टाळ वाजवी पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी, रान पाखरा संग गातो तुझी विठ्ठला गाणी. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल. त्याचा उठता बसता देव राम कृष्ण हरी, उठता बसता देव राम कृष्ण हरी, उठता बसता देव. आ विठ्ठलाचे रूप ठाई ठाई, भक्त आवडीने गुण गाई. विठ्ठलाचे रूप ठाई ठाई, भक्त आवडीने गुण गाई. हरला वैद्य जिंकला गणपती. प्रदक्षिणा घालून अवघ्या पृथ्वीला, प्रथम पूजा ज्याची येईल तो पहिला. आ सुंदर स्वराज्य निर्माण केले तत्वारीच्या धारेवर.
तर गावाल्यानं छप्पन्न दरवाजे आणि अठरा कुटुंब त्यांचे वंश बघू शकतास. नाही बोललास तरी पस्तीस ते चाळीस वंश असत आणि याच्यातले थोडेफार वंशे नवीन होते यावर्षी. तर वंश बघू शकतास किती असत ते. तर ह्यो असा गोपाळ आबांच्या घरातलो गणपती बघू शकतास, भरपूर मोठो असा. तर गावाला खळ्यातनं आतमध्ये येलास की पहिलेच एक सदर लागतं आणि इकडे एक हॉल असा आणि ह्या बाजूक पण एक छोटीशी रूम असा. त्या रूममधनं आतमध्ये गेलास की त्यांचा गणपती बसवलेला थंय हय पण एक हॉल असा. आणि ही आमच्या वनिता आत्तेची रूम असा, यामिनीची रूम. हय पण बिराड असा, हय पण असा गणपतीची मूर्ती हय बसवलेली आहे त्यांनी.
हे पण निलेश दादाच्या बहिणीचं घर आहे असं, जेवतात आतमध्ये. इकडे पण खोली असा, घर भरपूर मोठा असा, वरती पण जागा. जेव्हा वरती फर्निचरचं काम केलं नाही का आपण येऊया इकडे पण. आणि इकडे देवाची रूम असा, इकडे त्यांचे तलवारी असत त्यांच्या पूर्वजांचे, आणि हे वंश असत. आणि इकडे पण एक हॉल असा, इकडे जेवण वगैरे वाढतात, कार्यक्रम असतात तेव्हा. इकडून खाली गेल्यावरती आतमध्ये पण रूम असत. आणि जुन्या आठवणी म्हणून खुंटे अजून ठेवले नाही आहेत. यावर्षी काम केले नाही चिऱ्याचा बांधकाम, पण जुनी आठवण म्हणून खुंटे अजून ठेवले नाहीत. आणि काम पण मस्त केले नाही, एक नंबर असं. इकडे पण रूम असत, इकडे पण एक रूम असा, या साईडला पण रूम असा, आणि ही पुढल्या दाराक जाऊची जागा. तर हे काका काम करतात, करून दे. आता आमका भजनाक जाऊचा पुढे, तर चला. यामिनी, तर हे यामिनीचे काका, हे पण काकाच, सगळे काकाच. तर चला आता आपण जाऊया. आणि तुझं नाव काय?
ईश्वरी.
ईश्वरी ही देवगडला असते, येईन तुझ्याकडे कधीतरी देवगडला.
मला बोलली होती मी येणार.
तर गावाला चौकट नवीन गेले नाही, पण अजून घराची लाकडं जुनीच असत. नेमका अजून शंभर वर्ष भंग नाही, व्यवस्थित लाकडं अजून चांगली असत. आणि हे जेवणाची रूम ठेवले नाही, कारण कार्यक्रम असता गणपतीच्या टायमिंगला त्यांच्या घरात दोन अडीचशे तरी माणसं अधिक असतील ना, येत असतील घरची, अडीचशे माणसं घरची, आणि पाहुणे बिवणे पकडून नाही बोलला तरी हजार दीड हजार लोक जेवून जातात.
घरची घरची हा पाहुणे जेवण जातो.
आणि आम्ही वर्षाक जेवून जातो गणपतीच्या भजनात. तर चला काका, धन्यवाद. भजन चांगला झाला ना?
हो, मस्त सुंदर.
झाला ना, चांगला झाला ना? ओके. ही भिंत केवढी मोठी आहे बघू शकतास, ही इकडून एवढी भिंत मोठी आहे. आणि हे आडणे आहेत जुने, त्यांनी अजून ठेवले नाही आहेत.
बस.
हे भरपूर जुने आडणे असत, हे जुन्यातलेच आहेत. तर बघू शकतास तुम्ही, हे आडणं असं लावलास ना चोर ना कोण, कोणच येऊ शकत नाही. ते का बाहेर काढताना पण मुश्किल आहे, होय ना?
नाही नाही, बाहेर कडे
हे आता बांधलंच तेव्हा बाहेर काढलेलात काय?
कुठलं? हो, काढले होते परत आम्ही तसेच जॉईन.
हे आता चिरे लावलात तेव्हा बाहेर काढलेलं, काढून परत जॉईन केले.
हो.
तर हे असे सगळ्या दरवाजांच्या पाठीमागे असत ना, ह्या आणि त्या.
नाही, दोन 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 आणि दुसरं दाखवतो तुम्हाला.
अच्छा अच्छा, चला लवकर दाखवा, कारण भजनवाले माझी वाट बघतात.
चला या, चला या या चला.
चला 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 चला.
गावाला ह्या दरवाजाक जरा वेगळी असा, लोखंडाची आहे, तरी पण ती नाही बोललात तरी एक किलो किलोची असा. तर ही अशी आहे, किती प्रयत्न केल्यान चोरान तरी येणार नव्हती. तेव्हा गनिमी कावे चालायचे तेव्हा हे महाराजांच्या काळातलं असं हे सगळं, होय ना, महाराजांच्या काळातलं असं. त्यांनी अजून जोपासना करून ठेवले नाही. ह्याच तर लोकांका बघण्यासारख्या. तर कधी येईलच भिरवंडे गावात तर खलांतरीतनं आतमध्ये यावा आणि त्या बोर्डाच्या थंय लिहिलेलं असा गोपाळ आबांचा घर. दिवसाचे येवा तुम्ही, पूर्ण घर बघा. आणि हे काका असतात गावात, गावात कोण असतं?
शेखर सावंत.
शेखर सावंत म्हणून गावात असतात. तर त्या काकांका येऊन भेटा, ते तुमका सगळी माहिती देतील. आणि हे घर तर भारी वाटतं बघा. तर गावाला ना ही असा आमच्या आत्याची रूम आणि इकडे भरपूर मोठी रूम असा, वरतून खाली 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 वाढवल्या ना. तर आता चला जाऊया आपण, सगळेजण माझी वाट बघतात. तर यामिनी बाय बाय, चला बाय बाय. हो ती वाट बघतात ते बघ माझीच. तर गावाला ना गोपाळाबांच्या घराकडे आम्ही नाचन भजन केलं. जर तुमका आवडलं असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत तर सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओत.